हॅलो फ्युचर डॉक्टर, आता तुम्हाला अंदाज आलेला आहे की MBBSचं जर तुम्हाला सीट घ्यायचं असेल तर अंदाजे तुम्हाला मार्क किती लागतात. आता ज्या विद्यार्थ्यांना MBBS मिळणार नाही असे विद्यार्थी 100% BMSचा प्रयत्न करणार आहेत. तर BMS जर तुम्ही घेत असाल तर चांगल्यातलं चांगलं कुठलं कॉलेज आहे याचा प्रयत्न करा. फक्त कॉलेज मिळतंय म्हणून घेऊ नका, जसं आम्ही पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, फक्त मिळतंय म्हणून घेऊ नका. तर आपल्याला कुठलं चांगलं कॉलेज मिळेल सगळ्यात पहिला प्रेफरन्स तुम्ही त्या कॉलेजला द्या ज्यांचं एज्युकेशन चांगलं आहे, पेशंट फ्लो चांगला आहे. कारण आपण एकतर करत आहोत BMS आणि BMSला तुम्ही कुठल्याही कॉलेजला गेलात तर त्याचा काही उपयोग होत नाही. जसं मी बघितलं विलेज साईडला लोकांचं थोडं कॉन्सेप्ट वेगळा आहे BMSसाठी. ते BMSला ॲक्च्युली कोर्स हा मानतच नाहीत, ते म्हणतात फक्त डॉक्टर हा MBBS असतो, BMS नसतो. तर तसं नाही आहे. तुम्ही जर चांगल्या कॉलेजमधून BMS केलं तर त्याचा पण खूप फायदा आहे, तुम्हाला पुढे PG पण करता येतो. तर महाराष्ट्रामध्ये कुठले कुठले कॉलेजेस चांगले आहेत, गेल्या वर्षी त्यांचा काय कट ऑफ होता किंवा मग यावर्षी किती कट ऑफ वाढू शकतो, आज त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. आणि तेच आपण थोडंसं सांगूयात कॅटेगरी वाईज कसे कसे कट ऑफ राहतील. तर गेल्या वर्षी जर आपण बघितलं SC कॅटेगरीचा हा 281चा कट ऑफ होता, तो यावर्षी वाढू शकतो, तो म्हणजे 335च्या आसपास येऊ शकतो. तर म्हणजे कमीत कमी 45 ते 47 मार्कांनी यावर्षी SC कॅटेगरीला BMSमध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर SC कॅटेगरीमध्ये जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 217ला अलॉटमेंट आलेलं होतं, ते यावर्षी 250 ते 55च्या आसपास ST कॅटेगरीला अलॉटमेंट येऊ शकतो. म्हणजे कमीत कमी 33 ते 35 मार्कांपर्यंत यावर्षी वाढ होऊ शकते ST कॅटेगरीला. त्याच्यानंतर VJ जी कॅटेगरी आहे त्याला गेल्या वर्षी 279 या मार्काला तुमचं अलॉटमेंट आलं होतं, ते यावर्षी 370 पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे कमीत कमी 91 मार्कांनी इथे वाढ होऊ शकते VJ या कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर NT1 ही जी कॅटेगरी आहे इथे गेल्या वर्षी 283ला अलॉटमेंट आलं होतं, ते यावर्षी 354 ते 55 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे 71 मार्कांनी इथे वाढ होऊ शकते BMS या कोर्ससाठी. त्याच्यानंतर NT2 आहे, त्यांचा कट ऑफ थोडा कमी जातो ॲज कम्पेअर टू NT1 आणि NT3च्या कम्पॅरिझनमध्ये. 279ला गेल्या वर्षी अलॉटमेंट आलं होतं, ते यावर्षी 250, सॉरी 350च्या आसपास अलॉटमेंट येऊ शकतं. म्हणजे कमीत कमी 70 मार्कांची वाढ इथेही होऊ शकते. त्याच्यानंतर NT3 या कॅटेगरीला 286ला अलॉटमेंट आलं होतं, ते यावर्षी 360च्या आसपास जाऊ शकतं. म्हणजे इथे पण 75 मार्कांची आसपास हाईक इथे होऊ शकते. त्याच्यानंतर OBC ही कॅटेगरी आहे, त्याला गेल्या वर्षी 286ला अलॉटमेंट आलं होतं, ते यावर्षी 372च्या आसपास जाऊ शकतं. म्हणजे OBC कॅटेगरीला चान्सेस खूप कमी राहतात, ज्यांचे मार्क कमी आहेत त्यांना BMS seat मिळण्यासाठी खूप कमी चान्सेस इथे राहतात. म्हणजे 86 मार्कांनी इथे वाढ होऊ शकते OBC कॅटेगरीसाठी.
आणि जर सगळ्यात जास्त बघितलं ओपन कॅटेगरीसाठी तर गेल्या वर्षी त्यांचा 287ला अलॉटमेंट आलं होतं, पण यावर्षी कमीत कमी 380च्या आसपास ओपन कॅटेगरीला अलॉटमेंट येऊ शकतो. त्याच्यामध्ये 93 मार्कांनी ही वाढ होऊ शकते. हे आपण फक्त अंदाज लावलेले आहेत. यावर्षी 10 नवीन कॉलेजेस येणार आहेत असं म्हणत आहेत, अजून ऑफिशियली कुठे झालेलं नाही आहे. जर नवीन कॉलेज आले तर कट ऑफमध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर घाबरून जाऊ नका की आमचा नंबर लागेल की नाही लागेल. महाराष्ट्रामध्ये तुम्ही इयरली 5 लाख फीजमध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकताय. म्हणजे जी विद्यार्थी जस्ट एलिजिबल असेल आणि महाराष्ट्रातच ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल ते विद्यार्थी 5 ते 6 लाख इयरली फीज भरून bams महाराष्ट्रामध्ये करू शकताय. ॲडमिशन कसं घ्यायचं, कुठल्या कोट्यामधून घ्यायचं याची जर डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. महाराष्ट्रामध्ये तुमचं BMSला ॲडमिशन कन्फर्म आम्ही करून देऊ. आणि एक प्लस पॉईंट अजून असा आहे, महाराष्ट्रामध्ये जरी नाही झालं कमी बजेटमध्ये तरी तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरचे ऑप्शन्स ठेवा. कुठल्या स्टेटमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं, कुठले स्टेट चांगले आहेत, सिक्युरिटी कुठल्या स्टेटमध्ये आहे किंवा कमी फीजमध्ये कुठे ॲडमिशन होऊ शकते, एज्युकेशन क्वालिटी कुठल्या स्टेटची चांगली आहे, हे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. पण ज्या विद्यार्थ्यांना जस्ट एलिजिबल आहेत आणि महाराष्ट्रामध्येच bams करायचं आहे आणि बजेट बऱ्यापैकी आहे, म्हणजे 5 ते 6 लाख इयरली फीज भरू शकताय, असे विद्यार्थी संपर्क साधा. त्यांचं 100% ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये bams या कोर्ससाठी आम्ही करून देऊ. महाराष्ट्रामध्ये आमचे 4 ब्रांचेस आहेत. कुठल्याही ब्रांचला तुम्ही व्हिजिट करू शकताय. पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि चिपळूण या ठिकाणी आमच्या ब्रांचेस आहेत. तर या ऑफिसला व्हिजिट करा आणि तुमचं BMSचं ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये कन्फर्म करा.